सुरुवातीला नवीन जे काही असेल त्याचा आपण भरपूर आनंद घेतो आणि आपल्याला ते इतकं चांगलं वाटतं ना की यापेक्षा सुंदर काहीच नाही आहे. पण ती गोष्ट जर वारंवार होत असेल मग नंतर त्या गोष्टीचा खूप कंटाळा यायला लागतो. आता मी इथे पावसाबद्दल बोलतीये. सुरुवातीचा पाऊस, आ हा हा, किती मस्त वातावरण, किती तो रिमझिम पाऊस आणि किती छान वाटतं ना, असं वाटतं वा किती मस्त वातावरण झालंय. तर आज सकाळपासूनच पावसाने लावली आहे हजेरी आणि म्हणूनच बाल्कनीमध्ये काय काय वस्तू आहेत ज्या आता बाहेर होत्या त्याही आतमध्ये आणाव्या लागतील, तेच मी बघत होते. असो, आता पावसाची सुरुवात झालेली आहे आणि चार महिने पाऊस असाच येणार आहे. आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आज मला खूप सारी अशी cleaning करायची आहे. सगळ्यात आधी मी केसांना तेल लावून घेतलं. आता केसांना तेल लावलं की आपोआप आपली कामं आहे ना अशी वर दिसायला लागतात आपल्याला की हां केसांना तेल लावले ना मग आपल्याला हे साफ करायचं आहे, ते साफ करायचं आहे. मग त्याचाच फायदा घेतला आणि लागले कामाला. तर सगळ्यात आधी बाहेरूनच सुरुवात केली. सगळ्यात आधी तर मी बेड आवरून घेतला, म्हणजे ते एक काम माझं झाल्यासारखं वाटतं. आता घरातून सुरुवात करते म्हटलं तर म्हटलं बाहेरचा आपला जो अंगण आहे किंवा आपला एंट्रन्स आहे तोही खूप धुळीने माखलेला आहे आणि तोही स्वच्छ करायचा आहे, कारण एंट्री तिथूनच होते आपलीही आणि बाकीच्यांचीही. म्हणून सगळ्यात आधी हा जो सोफा क्लीन करायचा ब्रश आहे ना आज मी तोच वापरला, कारण हे जे आर्टिफिशियल ग्रीनरी आहे ती पाण्याने आता धुतली तर पाणी एवढं साचेल ना की ते पुसताना मग मला खूप जास्त वेळ होईल, कारण आता पावसाळा आहे, उमस असते, ते मॉइश्चर असतं, ते काही लवकर जात नाही. बाहेरचा परिसर अगदी दहा मिनिटात मी साफ केला. आणि केस धुवायचे असेल तर हे आपलं मॅन्डेटरी काम आहे, वॉश बेसिन आणि टॉयलेट बाथरूम धुणं. तर सगळ्यात आधी आता हार्पिक टाकून ठेवलं म्हणजे आंघोळीच्या आधी सगळं स्वच्छ करता येईल. एवढं खराब झालं होतं ना, काय माहिती खरंच वॉश केलं होतं की नव्हतं, पण आल्यानंतर आपल्याला काही ते चांगलं वाटत नाही, कारण आपलीही नजर तिथेच पडते आणि जर आपल्या घरी चुकून कोणतरी आलं ना तर बापरे खरंच कसं तरी वाटेल. म्हणून म्हटलं की चला आज हे काम करायचंच आहे.
आल्यानंतर फ्लोअरची cleaning तर लगेच झाली होती, कारण दिवसभरात आपल्याला तिथे वावरावं लागतं. पण हे सिलिंग आहे ना, तिथेसुद्धा थोडीशी जाळी झाली होती, थोडी धूळ बसली होती. आणि हे माझ्याकडे जे टूल आहे ना, इतकं स्वस्त आहे खरं तर, हे पहिली गोष्ट म्हणजे. आणि आपल्याला ना काही गोष्टी माहितीच नसतात ज्यांनी आपलं काम इझी होतं. तर खूप उशिरा मला कळलं आणि तुम्हालाही अजूनपर्यंत माहिती नसेल ना, तर हे टूल अगदी बेस्ट आहे. वर हात पोचत नाही म्हणून ते क्लीन होत नाही, आता हे कारणच द्यायची गरज नाही आहे आणि कोणावर डिपेंडही राहायची गरज नाही आहे. पटकन ते टूल काढायचं, जेवढं पाहिजे तेवढं एक्सटेंड होतं आणि वरचा जो सिलिंग आहे किंवा फॅन आहे, झुमर आहे, सगळं काही अगदी कानाकोपराही व्यवस्थित स्वच्छ याने होतो. तर सगळ्यात आधी ते करून घेतलं, झाडून घेतलं, मग पुसायचंच होतं. म्हटलं त्याआधी थोडासा हा जो टी व्ही युनिट आहे तोही स्वच्छ करून घेते, कारण सगळ्यात जास्त खराब होत असेल तर हा टी व्ही युनिट, कारण रियांशचा म्हणजे त्याचेच असल्यासारखे आहेत हे ड्रॉवर्स, त्यामध्ये इतका कचरा भरलेला असेल ना, पण एकही वस्तू त्यातली काढली ना की तो इतकं डिटेलमध्ये त्या वस्तूबद्दल सांगतो की ती किती कामाची आहे. म्हणून त्या ड्रॉवर्सला मी शक्यतो हातच लावत नाही. आणि सारख्या वस्तू काढणं असतं, वर ठेवणं असतं आणि धूळही सारखी तिकडूनच येते. कधीतरीच असं होतं की त्यावर सामान नाही आहे, अदरवाईज त्याच्यावर सामान असतंच. आता बाल्कनीतलं मी जसं बोलले की काही वस्तू होत्या ना त्या मी आतमध्ये घेतल्या, पण ह्या स्टँडचं काय करायचं, हे स्टँड मी त्या बाल्कनीतून आता या बाल्कनीत आणलं आहे, पण या बाल्कनीत ना थोडा पाऊस लागतो. मेन जी बाल्कनी आहे लिव्हिंग रूमची तिथे काही पाऊस लागत नाही, पण आता सगळे प्लांट्स तिथे इतके मस्त दिसत आहेत ना की ते शिफ्ट करायची माझी इच्छा होत नाही आहे. पण आता पावसाळ्यात काही ऑप्शन नसलं तर मला हे करावंच लागणार आहे. आता जोपर्यंत चालतंय ना तोपर्यंत हे चालेल, मग नंतर मला थोडेसे चेंजेस करावेच लागतील, प्लांट्स इकडे आणावे लागतील आणि मग हे स्टँड तिकडे न्यावं लागेल. पण प्लांट्स पूर्ण काही मी आणणार नाही आहे, कारण ती बाल्कनी प्लांट्समुळे खूपच सुंदर दिसते. तसेच थोडेसे प्लांट आता या बाल्कनीत ठेवेल आणि मग स्टँड तिकडे ठेवून देईल. आता वॉश बेसिन तर क्लीन झालं होतं, पण मिररही इतका घाण झाला होता ना. पण मिरर एवढे आहेत ना घरात की आत्ता जर क्लीन करायला घेतलं की मला खूप उशीर होऊन जाईल, म्हणून मिररसाठी उद्याचा दिवस म्हणजे थोडं थोडं काम करायचं आहे. एकाच दिवसात पूर्ण घराची cleaning तर होणार नाही आहे आणि करतेही म्हटलं ना तर ते अर्धवट झाल्यासारखे होईल, म्हणून टप्प्याटप्प्याने काम करायचं आहे. पण काम सगळं करायचं आहे, कारण तुमच्याशी मला करायचं आहे होम टूर लवकरात लवकर शेअर. थोडे पेंटिंग्स आणलेले होते ते लावायचे आहे, किचन जे सजवायचं होतं ना ते काम राहून गेलं आहे, ते सुद्धा मला करायचं आहे. ते पटकन झालं ना की लगेचच मी तुमच्याशी माझा घराचा एक टूर देईल. आता पंधरा दिवसपेक्षा वर झालेत मी हेअर मास्क लावला होता. आजही माझी इच्छा झाली होती की हेअर वॉश करते तर हेअर मास्क लावावा, पण खूप उशीर झाला आहे आणि त्यालासुद्धा मिनिमम अर्धा तास तरी लागतोच, म्हणजे पुढचं काम आहे ना माझं खूप पुढे जाईल. आणि आत्ता हे सगळं करूनच ना स्वयंपाक राहिला होता आणि अश्विन तर गेले आहेत आज ऑफिसला आणि म्हणूनच नाश्ता पटकन झाला होता आणि त्यानंतर ही सगळी कामं मी करू शकले. पण जेवण बनवायचा इतका कंटाळा आला होता ना, असं वाटत होतं की म्हणजे आमच्या दोघांपुरती जो डाळ भात लावला आहे ना तोच खाऊन घ्यावा. आणि अश्विनचं काहीच नक्की नव्हतं की ते घरी जेवणार आहेत की नाही जेवणार आहेत. ते ऐन वेळेवर म्हणजे दोन वाजता कॉल करतील आणि तेव्हा त्यांनी म्हटलं की मला घरी जेवायचं आहे, तर मग तेव्हा स्वयंपाक करायचा आणखीन जास्त कंटाळा येईल. म्हणून विचार केला की जे काही करायचं आहे ते पटापट एका पाठोपाठ करून घ्यायचं आणि मग नंतर आपल्याला रिलॅक्स होईल. आता हे जे क्रोटॉन आहे ना, काय माहिती याला काय झालं आहे, थोडं मी बाहेरही ठेवून बघितलं, थोडं आतही ठेवून बघते, पण आपोआप त्याची पानं गळायला लागली आहेत, थोडी वाळत आहेत आणि आपोआप गळत आहेत. सो काहीतरी सोल्युशन यावर शोधावं लागेल, कारण ती जी टी व्ही युनिटची beauty आहे ना ती या झाडामुळेही आहे. असो, आता मी पूजा करून घेतली आणि त्यानंतर मग ही आपली जी रोजची प्रक्रिया असते किंवा रोजचं जे पॉझिटिव्ह देणारं काम असतं ना ते करून घेतलं. आता ही गोष्ट ना तुम्हीसुद्धा ऑब्झर्व केली असेल, जेव्हा घरात एकटीच करणारी स्त्री असते ना तेव्हा तिची इतकी लगबग चाललेली असते, इतकं पटापट काम चाललेलं असतं, धावपळ असते, एका पाठोपाठ एक कामं लागलेली असतात आणि एके वेळेला एक एक दोन दोन तीन तीन कामं आपण एका वेळी करण्याचा प्रयत्न करतो. पण जेव्हा चार हात असतात ना किंवा जास्त लोकं असतात काम करणारी, तेव्हा त्याच कामाला इतका उशीर लागतो किंवा मग इतकं स्लो करतात ना ते कामं की म्हणजे त्यांना पुढचं काही काम नसतं एकतर, त्यामुळे त्याच कामाला किती उशीर लावायचा असं असतं बहुतेक. कारण एकाच कामाला म्हणजे हळूवारपणे स्वयंपाक करणे, आधी कांदा कट करून घेणे, मग भाजी कट करणे, त्यानंतर मग ती कढई ठेवणे, बापरे मला तर एवढा आळस येतो ना ते बघतानाही, असं वाटतं की यापेक्षा पटापट काम केलेलं बरं, मग ते एकटं असू देत किंवा चार जणी असू देत, आपल्याला आपल्यालाच वेळ मिळणार आहे, जो काही वेळ जास्तीचा मिळणार आहे. पण असं वाटतं की एक जर काम आपण पटकन केलं तर आपल्याला कोणी दुसरं काम देणार नाही ना, बहुतेक ही भीती वाटत असेल म्हणून ते काम स्लो करतात. पण जी एकटी स्त्री असते तिला माहिती असते की आपल्याला सगळं करायचं आहे, स्लो करून काहीच उपयोग नाही आहे, आपल्यालाच वेळ मिळणार नाही, म्हणून आपली लगबग चाललेली असते. हे तुम्हीसुद्धा ऑब्झर्व केलं असेल ते मला नक्की कमेंट करून सांगा. असो, प्रत्येकाची आपापली काम करण्याची पद्धत असते, पण हां स्लो काम होतंय, कामांना उशीर लागतोय, त्यासाठी काय करावं हे मी तुम्हाला नक्कीच सांगू शकते, त्यावर नक्कीच टिप देऊ शकते. तसं असेल तरीही मला कमेंट करा. आता स्वयंपाकही मी पटकन करून घेतला आणि आमच्या दोघांसाठी ताटही वाढून घेतली, कारण अश्विनचं काही नक्की नव्हतं, त्यांचा फोनही आलेला नव्हता. आणि एवढं सगळं केलं पण आज मला अजिबात थकवा जाणवला नाही, मस्त एन्जॉय करत करत मी माझं सगळं काम करत होते.
जेवल्यानंतर थोडासा ब्रेक घेतला आणि त्यानंतर आता पुन्हा कामांची सुरुवात करायची आहे. आणि असंच करायचं, टप्प्याटप्प्याने काम करायचं, ब्रेक घेत घेत काम करायचं, म्हणजे एका दिवसातही ना भरपूर अशी कामं होतात. आता चहा घेतल्यानंतर परत परत ना मला थोडीशी cleaning ची सुरुवात करायची आहे. आता ही जी चिमणी आहे त्याचे फिल्टर मी काढून घेतले, तेही पंधरा वीस दिवस झाले, त्याच्यापेक्षा जास्त दिवस झाले असतील. जाण्याआधी मला आठवत नाही की मी स्वच्छ कधी केले होते, म्हणून ते आधी काढून घेतले. आता ते स्वच्छ करायचे आहे. आणि रियांशने आपली खेळायची सोय ना इथे करून घेतली आहे. आता पावसाळा लागणार आहे त्यामुळे क्रिकेट मम्मा खेळता येणार नाही, म्हणून असा घरातच त्यांनी एक कसा तरी जुगाड केला आहे, एक बॉल लटकवला आहे आणि इथेच तो प्रॅक्टिस करतोय असं म्हणत होता. आणि झाडांची काही पानं पिवळी झालेली आहेत, काही झाडं झाडं नाही पण त्याची पानं सुकली आहेत, तर ती मी काढून घेत होते. आणि जे नवीन प्लांट आणलं आहे ना त्यापैकी जे नागवेल आहे तो लागलेला आहे, काही शेवंतीची झाडं लागलेली आहेत आणि जे जेट प्लांट होतं किंवा टँगल हार्ट होतं ते सुद्धा लागलेलं आहे. आणि माझा स्नेक प्लांट मी तुम्हाला दाखवेल पुढच्या व्हिडिओमध्ये, इतका मस्त ग्रो झाला आहे ना आणि वाढल्यानंतर तो आणखी छान दिसेल. चहा पिऊन झाला, त्यानंतर आता हे फिल्टर वॉश करायचे होते. नॉर्मली मी हे बाथरूममध्येच घेऊन जाते कारण तिथे गरम पाणी येतं, पण आता वातावरण असं आहे तर पाणी काही गरम येत नव्हतं आणि गरम पाण्याशिवाय ते काही स्वच्छ निघत नाही, म्हणून ते थोडे आधी घासून घेतले, नंतर त्यावर गरम पाणी टाकलं आणि गरम पाणी टाकल्यानंतरही ना ते छान स्वच्छ घासून घेते, म्हणजे ना पटकन त्याच्यात चिकटपणा आहे किंवा जे ऑइली असतं, ऑइल असतं त्याला लागलेलं, ते अगदी कमी वेळात स्वच्छ निघून जातं. आता ते काम पटकन झालंच होतं. म्हटलं हा जो कोपरा आहे तोही थोडासा चिकट झालाच होता, कारण धूळ किंवा मग जी काही वाफ जाते ना ती तिकडेही जाते. तर पाच मिनिटात तो कोपरा स्वच्छ होतो आणि तो कोपरा स्वच्छ राहिला ना की हा जो किचन प्लॅटफॉर्म आहे तो मला स्वच्छ वाटतो. म्हणून पटकन जे काही तिथे छोटे मोठे कंटेनर होते ते सगळे काढून घेतले आणि त्यानंतर मग पाच मिनिटात सगळं अरेंज केलं. आणि या ज्या दोन बरण्या आणल्या आहेत ना त्या मीठ ठेवण्यासाठीच आणल्या आहेत. तर काही दिवस मीठ ठेवते आणि नंतर मला वाटलं ना की मग मी त्याचा विचार करते ॲज अ प्लांटर म्हणून यूज करायचा. आज हेअर वॉश केलं होतं तर मस्तपैकी माझ्याकडे ना एक हेअर ग्रोथ सीरम आहे ते लावून घेतलं. आता पहिलीच बॉटल आहे आणि प्रत्येक आठवड्याला एका दुसऱ्या वेळेस मी लावते, अजूनपर्यंत काही त्याचा इफेक्ट मला जाणवला नाही. मला जेव्हा इफेक्ट जाणवेल तेव्हाच मी ते तुमच्याशी शेअर करेल, तोपर्यंत मी यूज करते. आणि बाहेर बघितलं तर वातावरण इतकं मस्त, इतकं भारी वाटत होतं ना. पण आज काही वॉकला जाता येणार नाही आहे कारण अश्विनचं चालू आहे काम आणि मी म्हटलं की आता बाहेर जाता येत नाही आहे तर आपण सोसायटीमध्येच थोड्याशा गप्पा करायला जाऊया. तसंही भरपूर दिवस झाले कोणाशीच काही भेटणं झालं नाही, पण घरातून निघताना एवढी मोठी चूक करून मी निघाले ना. घरातून निघताना काय झालं आता मी सांगते तुम्हाला. जे तुम्ही थंबनेलला बघितले ना की मी नवऱ्याला बंद करून ठेवलं आहे, तर खरोखर मी बंद करून ठेवलं होतं आणि माझ्याकडून खूप मोठी ही चूक झाली होती. अश्विनचा ना संध्याकाळच्या वेळी एक कॉल आला होता, म्हणून फोनवर बोलत बोलत ते बाल्कनीमध्ये गेले आणि त्याचवेळी मी तयार होत होते. आणि माझी नेहमीची सवय आहे केस विंचरायला किंवा खाली रियांश काय खेळतोय, खाली कोण कोण आहे हे मी बघते आणि आत येताना संध्याकाळ झालेली असते, त्यामुळे डास येऊ नये म्हणून तो दरवाजा लावून घेते. आता अश्विन बाल्कनीमध्ये होते आणि माझ्या डोक्यातून ते गेलं, तर मी तो बाल्कनीचा दरवाजा लावून घेतला आणि अश्विनचं काही लक्ष नाही त्यावेळी. आणि म्हटलं आता बाहेर पडायचं आहे, तर मी चाबी न घेताच बाहेरही पडले. विचार केला की अश्विन घरात आहे, सो मला चाबीची काहीच गरज नाही आहे. फोनवर बोलले, मैत्रिणीशी थोड्याशा गप्पा मारल्या, तेवढ्यात अश्विनचा कॉल आला की तू मला बंद केला आहेस, घरी ये आणि दरवाजा उघड. म्हटलं दोन मिनटात येते. तेवढ्यात लक्षात आलं की आपल्याकडे चाबीच नाही आहे. बाप रे, एवढी भीती वाटली ना तेव्हा मला. आणि तेव्हाच समजलं की आज आपलं काही खरं नाही, आज आपल्याला खूप ऐकावं लागेल, खूप ओरडा खावा लागेल, कारण खरंच कामच मी असं केलं होतं. म्हणजे तीन तीन लॉक, पहिले तर बाल्कनीचं लॉक, त्यानंतर हे दोन दरवाजे. लगेचच कॉल केला, पण कॉल केल्यानंतरही हे जे की मेकर असतात त्यांनी जवळपास पाऊण तास घेतला, तोपर्यंत अश्विन त्याच बाल्कनीत होते. आता जे पाचशे सातशे रुपये जे काही जातात ना ते तर गेलेच. हे बघा, हे जे डोअर आहे ना ते मी असं बंद करून घेतलं होतं आणि त्यानंतर चाबी न घेता मी ते दोन्ही दरवाजे लॉक करून घेतले. असे तीन लॉक केले होते. एवढी मोठी चूक, एखादं लॉक झालं असतं तर खरंच मी मान्यही केलं असतं, पण एवढी मोठी चूक माझ्याकडून झाली ना. आणि जवळपास पाऊण तासापेक्षाही जास्त अश्विन बाहेरच होते, कारण त्यांना यायला वेळ लागला, दरवाजा ओपन करायला वेळ लागत नाही, यायला वेळ लागला. आणि आल्यानंतर मग जो जो सीन झाला ना, म्हणजे अश्विनचा कॉल होता त्यानंतर इम्पॉर्टंट, तो मिस झाला आणि इतक्या वेळ ते अडकून होते. आणि माझी चूक खरंच तेवढी मोठी होती की मी पहिला, दुसरा आणि तिसरा दरवाजाही बंद करून ठेवला होता. खरंच म्हणजे खरंच लॉक केल्यासारखं मी केलं होतं आणि ओरडा मिळणार होता. पण असं असतं ना, म्हणजे मी तरी अशी आहे, आता माझी चूक आहे, मला मान्य आहे आणि मला माहितीही होतं की मला ओरडा मिळणार आहे, पण नंतर ऐकल्यानंतर माझं काही कंट्रोल झालं नाही आणि मला खूप रडू आलं. त्यामुळे मी एकटीच रूममध्ये आले होते आणि <laughs> जेवढं मला वाटलं ना तेवढं मनसोक्त मी रडून घेतलं. रडल्यानंतर मग विचार केला की जाऊ दे, जे झालं ते झालं, पैसे गेले आणि ओरडाही खाऊन झाला, जे झालं ते आपण आता इथेच सोडूया. आणि माणसाचा राग अनावर होतो. आपण एक्सपेक्ट करतो की अशा वेळीसुद्धा माणसाने ना आपल्याला प्रेमाने समजावून सांगायचं, असं आपलं एक्सपेक्टेशन असतं, कारण आपण तसं केलं असतं कदाचित, पण समोरचा व्यक्ती ना त्याच्यावरती झालेली असते सिच्युएशन, त्यामुळे त्यावेळी त्याचा जो राग आहे किंवा जे काही बोलायचं आहे ते पटकन बोलून जातो. सो म्हटलं ठीक आहे, जे झालं ते झालं, पुन्हा अशी चूक होणार नाही एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि मग आता पुढच्या कामात काही अडथळा येऊ नये म्हणून मी खरंच थोडा वेळ विचार करत बसले आणि मग नंतर आपल्या कामांना लागले. उद्या आहे रियांशची स्कूल आणि <laughs> कसं असतं ना, म्हणजे आपल्याला रडायलासुद्धा वेळ नाही, आपली कामं आपल्याला पुढे दिसत असतात. सो ते ते रडणं किंवा आपला जो नाराजी आहे ती बाजूला ठेवून आपल्याला कामांना लागावं लागतं. आणि असंच असतं हे आयुष्य, आपली कामच आपल्याला डोळ्यांपुढे दिसतात. तर अश्विनची बॅ सॉरी रियांशची बॅग भरायची होती, त्याचे पिरियड्स आता नवीन जे आहेत ते सेट करायचे होते. स्कूल चालू झालं होतं, पण हा जो ब्रेक आहे ना त्यानंतर असं वाटतं की आत्ता खरी स्कूलची सुरुवात झालेली आहे, न्यू सेशनची सुरुवात झालेली आहे, कारण आत्ता कुठे ब्रेक लागत नाही. सो रियांशचा तर नवीन आता एक रुटीन चालू होणार आहे आणि त्याच्यानुसारच मग आपल्या मॉमीजचं रुटीन ठरतं. तर पटकन त्याची बॅग भरून दिली आणि आत्ता काही पुढे काम करायची माझी इच्छा नव्हती. असंच झालं, इतका माझा दिवस छान गेला ना आज. मी एवढी सगळी कामं केली, एवढी एन्जॉय करत करत केली आणि संध्याकाळपर्यंत खूपच मस्त गेला दिवस. आणि त्यानंतर मी जे काम केलं आहे की मी जी चूक केली ना त्यामुळे मला हे सगळं ऐकावं लागणारच होतं. तर असा गेला आजचा दिवस. तुम्ही <laughs> तुमच्याकडून असं कधी झालं आहे का मला नक्की कमेंट करून सांगा. आता मला माहिती आहे की आत्ता मी रडले, पण नंतर ना आत्ता जेव्हा मी व्हॉइस ओव्हर करते ना तेव्हा तो सीन आठवल्यानंतर मला स्वतःला हसू येईल आणि यापुढेही जेव्हा मी बघेल स्वतः तेव्हा मलाच स्वतःला हसू येईल. पण ही एक शिकवण असते, यातूनच आपण शिकतो. चला, दिवस मस्त गेला, शेवट असं झाला, काहीच हरकत नाही, यातूनही काही ना काही शिकले, हेच मी पुढे घेऊन चालेल. चला तर मग असंच रोज थोडंसं रुटीन आणि थोडीशी cleaning आता पुढचे काही दिवस असणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. चला मी पटकन माझं आवरते आणि उद्या सकाळी उठण्यासाठी लवकर झोपणंही गरजेचं आहे. सो चला मग आपण उद्या भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.